प्रधानमंत्री आवास योजनेमधनं जे घर दिलं होतं केंद्र सरकारने, त्या एका माता भगिनीच्या घरी जाऊन चहा पिण्याचा कार्यक्रम हा मोदीजींनी केला आणि ते घर हे प्रधानमंत्री आवास योजनेमधलं आहे, इतकं चांगलं आहे, हे खऱ्या अर्थानं या देशामधल्या नागरिकांना मोदीजींनी दाखवून दिलं. मागच्या 10 वर्षामध्ये आपल्या समोर अडचण काय होती की प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पैसे सरकार देत होतं, पण सातबारा आपल्या नावावर नसल्यामुळे, मलकापूर नगरपालिकेच्या नावाने सातबारा नसल्यामुळे, आपली जमिनीचा सातबारा नावाने नाही म्हणून आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे उपलब्ध होत नव्हते. 2.5 लाख रुपयाचा निधी हा प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होतोय. मोदीजींचं सरकार तिसऱ्यांदा आलं, त्यावेळेला मोदीजींच्या सरकारने पहिल्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतला की या 5 वर्षामध्ये आणखीन 3 कोटी घरं मोदी साहेबांच्या सरकारला करायचे, म्हणजे वर्षाला 60 लाख घरं हे मोदी साहेबांच्या सरकारला आता करायचे. आणि आपलं सगळ्यांचं सुदैव आहे की केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. आणि आज जर का तुम्ही या सगळ्या लोकांना आशीर्वाद दिला तर मलकापूर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे बहुमतानं निवडून जातील. आणि जर का 23-0 या आपल्या घोषणेप्रमाणे आपण तिथे निवडून जाऊ शकलो तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की या मलकापूरची कुठलीही समस्या राज्य आणि केंद्र सरकार बाकी ठेवणार नाही, हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.